खानापूर तालुका ब्लॉक काँग्रेसच्या ग्रामीण अध्यक्षपदी ॲडव्होकेट ईश्वर घाडी यांची निवड करण्यात आली. त्याबद्दल खानापूर तालुका क्षत्रिय मराठा परिषदेच्या वतीनं सत्कार नुकताच करण्यात आला. तालुक्यातील सर्वसामान्य जनतेची सेवा पाहून माजी आमदार डॉक्टर अंजली निंबाळकर यांनी आपल्या हायकमांडकडे प्रस्ताव पाठवला व त्यांच्या निवडीची शिफारस केली. त्यामुळे खानापूर तालुका ब्लॉक काँग्रेसच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट ईश्वर घाडी यांची निवड करण्यात आली. अशा कर्तबगार नेत्याचा खानापूर तालुका क्षत्रिय मराठा परिषदेच्या वतीनं परिषदेचे बेळगाव जिल्हा उपाध्यक्ष दिलीप पवार यांच्या हस्ते शाल, पुष्पहार व श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सत्काराला उत्तर देताना म्हणाले की, तालुक्यात काँग्रेस पक्षाचा वटवृक्ष करण्यासाठी मी प्रयत्न करीन. तालुक्यात मोठमोठे उद्योग आणण्यासाठी व हुशार पदवीधरांना नोकरीसाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. ही जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडण्याची ग्वाही दिली. या सत्कार प्रसंगी खानापूर तालुका ग्रामपंचायत सदस्य संघटना अध्यक्ष व निलावडे ग्रामपंचायतीचे सदस्य विनायक मुतगेकर, SN Bedre, Prakash Patil Vidyanagar, Sunil Patil, युवा नेते सूरज होबेकर, उपाध्यक्ष परीट समाज रमेश पाटील, सचिव आदी कार्यकर्ते उपस्थित होते.